नमस्कार, Uma's kitchen मध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी नवीन रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे, अंडा Rasa bhurji. ही रेसिपी बनवण्यासाठी अंडी न उकडायचे ना वाफवायचे, एकदम सोपी आणि झटपट पद्धतीने ही रेसिपी तयार होते. चला तर लगेच या रेसिपीला आपण सुरुवात करूया. सुरुवातीला पॅनवर मी दोन चम्मच हे तेल टाकून घेतले. या पॅनमध्ये आपण तीन अंडे हे फोडून घेऊयात. आपले तीन अंडे येथे फोडून झालेले आहेत. आता यामध्ये काही न घालता अंडी मिक्स करून घेऊया तेलामध्ये. हाय हीटवर आपण हे अंडी दोन मिनटं हे तेलामध्ये छान असं परतून घेतलेलं आहे. आता हे अंड्याचं मिश्रण घट्टसर होईपर्यंत, मऊसूत असं सुट्ट होईपर्यंत आपण हे परतून घेऊयात. यामध्ये मी कोणतेही मसाले हे टाकलेले नाहीत. मसाले न टाकता मी हे अंडी चांगलं असं तेलामध्ये परतून घेतलेले आहे. हे मिश्रण छान असं घट्टसर झाले आणि छोटे छोटे गोळे हे अंड्याचे तयार झालेले आहेत. आता यामध्ये चवीनुसार म्हणजे अर्धा चम्मच मी येथे मीठ टाकून घेते आणि चांगलं असं अजून एकदा मी अर्धा मिनटं हे चांगलं मिठामध्ये हे परतून घेते. आता येथे चांगलं साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये अंडा भुर्जी ही बनवून तयार झालेली आहे. ही सपक अंडा भुर्जी हवं तर तुम्ही चपातीबरोबर देखील असंच खाऊ शकता, पण मी भुर्जी रस्सा बनवणार आहे. आता मी येथे गॅस बंद करते आणि एकीकडे गॅसवर मी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये मी अर्धी वाटी हे तेल टाकून घेतले. तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपण खडे मसाले हे टाकून घेऊयात. मी सर्व खडे मसाले दोन दोन येथे टाकून घेतलेले आहे. लवंग, दालचिनी, काळी मिरी येथे मी टाकून घेतले. दोन ते तीन सेकंद तेलामध्ये छान असं हे कच्चा मसाला आपण परतून घेऊया. दोन ते तीन सेकंदानंतर यामध्ये एक मोठा कांदा बारीक कट करून येथे मी टाकून घेते आणि तेही तेलामध्ये या कच्च्या मसाल्याबरोबर मी परतून घेते. आणि गॅसची फ्लेम आता लोच ठेवायची आहे. लो फ्लेमवर आपल्याला हे मसाले हे परतून घ्यायचे आहेत. कांद्याला तांबूस रंग येईपर्यंत, कांद्याचा कच्चापणा जाईपर्यंत आपण तेलामध्ये छान असं परतून घ्यायचं. कांदा हा परतून होतोय तोपर्यंत आपण याच्यासाठी वाटण हे तयार करून घेऊयात. मिक्सरच्या भांड्यामध्ये एक टोमॅटो बारीक कट करून येथे मी टाकून घेतले. यामध्ये पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या टाकून घेतल्या. थोडीशी कोथिंबीर टाकून याची मी बारीक अशी पेस्ट बनवणार आहे. हे पहा, अशा पद्धतीने मी हे प्युरी करून घेतली. आता हे सर्व प्युरी आपण कांद्यामध्ये टाकून घेऊया. कांदाही मऊसूत असं शिजलेला आहे. गॅसची फ्लेम आपल्याला वाढवायची नाही, लो हीटवरच आपल्याला हे मसाले छान असं परतून घ्यायचं आहे. लो हीटवर परतल्याने मसाले हे करपत नाही, मऊसूत असं शिजतात लो हीटवर आणि भाजीला टेस्ट चवही चांगली येते आणि दाटसरपणा पण भाजीला येतो. आता यामध्ये आपण सुके मसाले हे घालून घेऊयात. मी एक चम्मच कांदा लसूण मसाला, दोन चम्मच काळा तिखट, अर्धा चमचा हळद, एक चम्मच धने पावडर.
घरगुती मसाला काळा तिखट हा फार जास्त तिखट नाही, त्यामुळे मी दोन चम्मच तिखट हे जास्तच टाकून घेतले. तुम्ही तुमच्या तिखटाच्या अंदाजानुसार तिखट हे यामध्ये टाकून घेऊ शकता. हे चांगलं असं आता मसाले आपण परतून घेऊयात. किमान तीन मिनटं आपल्याला हे लो हीटवर चांगलं असं परतून घ्यायचं आहे. या मसाल्याला तेल सुटेपर्यंत हे परतून घ्यायचं, म्हणजे भाजीही छान होते. एकसारखं फिरवत मी छान असं हे मसाले परतून घेतलेले आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार हे मीठ टाकून घेऊयात. मी येथे एक चम्मच हे मीठ टाकून घेतले आणि मीठ टाकल्यानंतरही मी चांगलं असं ते परतून घेते. अगोदर आपण अर्धा चम्मच हे अंडा भुर्जी साईडला पॅनवर करताना आपण अर्धा चम्मच मीठ हे टाकून घेतलेले, म्हणून मी एक चम्मचच मीठ येथे टाकून घेतले. तुम्ही तुमच्या चवीनुसार मिठाचे कमी जास्त प्रमाण हे करू शकता. आता त्यामध्ये आपण पाणी घालून घेऊयात. मी एक ग्लास हे पाणी टाकून घेतले. पाण्यामध्ये हे मसाले चांगला असतात आपण मिक्स करून घेऊयात. या रस्स्याला उकळी आली तर आपण पॅनवर अंडा भुर्जी हे बनवलेली संपूर्ण यामध्ये टाकून घेऊयात आणि मिक्स करूयात. यावर ताट वगैरे झाकण्याची अजिबात गरज नाही. अंडी न उकडता न शिजवता आपण झटपट अशी अंडा भुर्जी करी ही बनवलेली आहे. खूप साधी सोपी झटपट आणि घरच्या मसाल्यांमध्ये हे बनवून तयार होते. फार जास्त याला मसाल्यांची पण गरज नाही, अगदी कमी वेळेत बनते. भाजी बनवण्याचा जर कंटाळा आला तर अशा पद्धतीने तुम्ही भाजी हे झटपट बनवू शकता. वरून थोडीशी कोथिंबीर हे आपण कट करून टाकून घेऊयात. जबरदस्त ही भाजी बनवून तयार होते. आणि तेच तेच अंडाची रेसिपी बनवून तुम्ही कंटाळा असाल तर अशा पद्धतीने नवीन पद्धतीनुसार तुम्ही ही रेसिपी नक्की करून पहा. तुम्हाला नक्की ही रेसिपी आवडेल. गरम गरम चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर हे तुम्ही खाऊ शकता. खूप छान लागते. झणझणीत, चमचमीत, कमी कष्टांमध्ये, कमी वेळेमध्ये आणि महत्त्वाचे म्हणजे कमी भांड्यांमध्ये, जास्त भांड्यांचा वापर न करता, जास्त भांडी ही खराब न होता ही नवीन वेगळ्या पद्धतीने आपण ही रेसिपी बनवलेली आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. तर पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. व्हिडिओ हा लास्टपर्यंत पाहिल्याबद्दल thank you.